सध्या निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागले. प्रत्येक पक्ष मतदारांची मतं आपल्याला कशी मिळतील यासाठी कंबर कसतायत. नागरिकांमध्ये सध्या पंतप्रधान कोण होणार याची प्रचंड उत्सुकता आहे. tv9 मराठीनं महाराष्ट्रातील नागरिकांनाच पंतप्रधान होण्याची एक संधी दिली आहे. जाणून घेऊयात महाराष्ट्रातील जनतेला पंतप्रधान झाल्यावर काय बदल करावेसे वाटतायत.
मी जर पंतप्रधान झाले तर महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे. या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 65 ते 70% लोक शेती करतात. त्यामुळे मी सर्वात प्रथम शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावेल.
मी पंतप्रधान झालो तर पहिलं तर खोटं बोलणार नाही, देशातल्या जनतेची दिशाभूल करणार नाही, एवढं सांगतो. आणि दुसरी गोष्ट, ज्या हा देश म्हणतात, आम्ही प्रत्येक जण म्हणतो कृषीप्रधान आहे, कृषीप्रधान आहे, पण तो देश जगाच्या पाठीवर 100% कृषीप्रधान करून दाखवेल, इथला शेतकरी सशक्त करून दाखवेल. आणि तिसरी गोष्ट, हा देश तुम्हा आम्हा सर्वांचा आहे, सर्व लोकांचा आहे, सगळ्या जाती धर्माचा आहे, हे ठणकावून सांगेल. कुठल्या एका जातीवर, कुठल्या एका समूहाला घेऊन राजकारण करणार नाही.
मी पंतप्रधान झाले तर पहिली गोष्ट मी माझ्या जनतेला खोटी आश्वासनं देणार नाही. दुसरी गोष्ट, बॅलेट पेपरवर जे काही मतदान करायचं त्या मतदानास मी सुरुवात करेन. जे काही भारतामध्ये आरक्षण आहे ते आरक्षण रद्द करेल.
पंतप्रधान झाल्यानंतर देश जास्ती फिरणार नाही. या देशामध्ये शेतकऱ्यांसाठी जेवढं करता येईल तेवढं मी शेतकऱ्यांसाठी करेल.
या देशाचा पंतप्रधान झालो तर प्रथमतः या देशामध्ये शेतीप्रधान देश हे जे ब्रीदवाक्य होतं भारताला ते पुन्हा आणेल.
की मला जर जगाचा पंतप्रधान केला तरी काय वाईट वाटणार नाही.
प्रथमतः मी जी काही आपली शिक्षण व्यवस्था आहे ती KG to PG म्हणजे पूर्णतः शिक्षण हे मोफत करण्यास सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य देईल. त्यानंतर इथल्या मरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा हमीभाव जो आपल्या स्वामीनाथन आयोगाने लागू केला, त्या त्या स्वामीनाथन आयोगाच्या सूत्रानुसार तो सगळा स्वामीनाथन आयोग लागू करेल.
मी पंतप्रधान झाले तर सर्वात पहिलं जाती व्यवस्था नष्ट करेल. दुसरी, भारत हा कृषीप्रधान देश आहे. दुसरी गोष्ट, जाती व्यवस्था नष्ट करेल. तिसरी गोष्ट की युवकांना औद्योगिकरण आणि शेती या मार्गाकडे कसं येता येईल.
जर मी पंतप्रधान झालो तर सगळ्यात प्रथम आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्व जाती धर्मामध्ये जे विष पेरलं जात आहे त्याच्यासाठी मी काहीतरी ठाम निर्णय घेईल. एक, पुणे शहरातील आपले सर्व विद्यार्थी, पुणे विद्येचं माहेरघर मानलं जातं, त्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण फी मी मोफत करीन. शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं, जी सोय सुविधा असेल ती करीन.
आपल्या ज्या युवक आहेत, युवकांना कशी बळकटी निर्माण होईल, त्यांचे रोजगार कशी निर्मिती होईल याला मी प्राधान्य देईन.
You are just amazing. You are.
त्या देशामध्ये महिलांना आणि मुलींना सन्मानाने जगता येईल असं वातावरण मी निर्माण करीन. या देशातल्या तरुणांना बेरोजगार राहणार नाहीत याची व्यवस्था मी करीन.
राज्यघटनेचं संरक्षण करीन. राज्यघटनेच्या अंकित असलेल्या ज्या CBI, reserve bank असेल, CBI असेल, या सगळ्या संस्थांचं संरक्षण होईल. अतिशय निरपेक्षपणे, कुठलाही पक्षीय दुजाभाव न ठेवता या देशाचा कारभार पाहिला जाईल असे मी वर्तन करेन.
भारत हा महासत्ता कसा होईल याकडे मी लक्ष देईन आणि जे आज शिक्षणाचा जो बाजार चाललेला आहे तो तर पूर्णपणे थांबवेल. मी पंतप्रधान झालो तर देशाला एक चांगलं नेतृत्व असं हे करून देईल.